प्रत्येक गोष्टीला एक शेवट असतोच, आपल्याला आवडो किंवा न आवडो. सुरू होताच तिचा अंतही ठरलेला असतो. पण हे लक्षात घ्यायला इतका वेळ का लागतो मला? प्रत्येक प्रवासाची सुरुवात पाठीवर एक ओझ्याचं गाठोडं घेऊन होते. एक नवा शोध, नवी माणसं, नवी नाती, गुंत्यात न गुंतता निर्लेप राहून शेवट गोड करण्याची अटळ धडपड. पण हे न गुंतणं साधत मात्र नाही. प्रत्येक वेळी तीच ओढाताण आणि शेवट जवळ यायला लागल्यावर पाठीवर जास्तीत जास्त जाणवायला लागणारं कसलं तरी अनामिक ओझं. मीच अवघड करून घेते माझ्या प्रवासाचा रस्ता. खाचखळगे, काट्याकुट्यांचा रस्ता ओढावून घेते स्वतःवर बहुतेक. कारण माझ्या बरोबरच्या सहप्रवाशांना इतका त्रास होतोय असं जाणवत का नाही मग? त्यांच्यासाठी का सोपं असतं हे न गुंतणं? कसं जमतं त्यांना असं कमळावरचा थेंब होण्या इतकं मोकळं राहणं? मला शिकायचंय, मला शिकायचं हे असं पाण्यात राहूनही न भिजत पोहत राहणं, न भिजत पोहत राहणं.